मार्टिन लुथर किंग ज्युनियर ज्यावेळेस समाज प्रबोधनासाठी घरातून बाहेर पडले त्यावेळेस समाजाची बिकट अवस्था बघून आणि माणसातली हरवलेली माणुसकी बघून त्यांना खूप वाईट वाटलं. ते म्हणाले की माणूस आज दिसायला तर माणसासारखा आहे, पण वागायला तो माणसासारखा नाही आहे. वाचलेली ऐकलेली माणसे गेली कुठे, पुस्तकातून पाहिलेली माणसे गेली कुठे, व्यर्थचे अत्याचार होतो आरशांवरती, आरशाला भावलेली माणसे गेली कुठे. तो एक शायर पण म्हणतो की तेरे जलवे है न तालिब कोई, अब ना मूसा है ना कोई तूर है, चांद पर पोहोचा है लेकिन आदमी आदमी से कोसो दूर है. म्हणतात की ह्या माणसाला जर परत माणूस बनवायचा असेल किंवा ह्या समाजाला किंवा ह्या माणसाला जर विकासाकडे किंवा प्रगतीकडे घेऊन जायचं असेल तर आज माणसांमधली किंवा समाजामधली जी विचार भिन्नता आहे ती विचार भिन्नता कुठून कुठं सांडावे लागेल. धर्म, जाती, रंग, रूप, गरिबी, श्रीमंती ही जी विचारांची भिन्नता आहे, जोपर्यंत मनुष्य किंवा समाज ह्या विचार भिन्नतेला सांडणार नाही तोपर्यंत साधसंगती आज माणसातली माणुसकी येणार नाही. म्हणून ते म्हणाले की आज माणसाला ही विचारांची भिन्नता सांडावी लागेल आणि त्याच माणसाला कुठे ना कुठे विचार एकतेकडे जावं लागेल. ज्यावेळेस मनुष्य विचार एकतेकडे जाईल त्यावेळेस कुठे ना कुठे साधसंगती मनुष्य मनुष्य बनताना दिसेल किंवा समाज विकासाकडे किंवा प्रगतीकडे जाताना दिसेल. आणि पुढे तेच मार्टिन लुथर किंग ज्युनियर म्हणाले की ही झाली माणसाच्या भौतिकतेच्या विकासाची प्रगतीची गोष्ट, पण जर त्याच माणसाला जर अध्यात्मामध्ये प्रगती करायची असेल, अध्यात्मामध्ये विकास करायचा असेल तर त्याला विचार भिन्नता आणि विचार एकता दोन्हीही सांडावे लागतील आणि त्याच माणसाला कुठे ना कुठे विचार शून्यतेकडे जावं लागेल. कारण जोपर्यंत सासी मनुष्य अध्यात्मामध्ये विचार शून्यतेकडे जाणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं सासी तो अध्यात्मामध्ये प्रगती किंवा विकास करणार नाहीये. एक शून्य असतं संसारामध्ये आणि एक शून्य असतं अध्यात्मामध्ये. संसारामध्ये शून्य असणं म्हणजे काहीच नसणं आणि अध्यात्मामध्ये शून्य असणं म्हणजे सर्व काही असणं. स्वामी विवेकानंद म्हणाले होते की सासी तुम्हा मला असं वाटतं की तुमचा आमचा जो प्रवास आहे तो असत्याकडून सत्याकडे आहे, किंवा तुम्हा मला जो प्रवास करायचा आहे तो सासी असत्याकडून सत्याकडे करायचा आहे, पण मुळात तुम्हा मला प्रवास सासी असत्याकडून सत्याकडे नाही, तर तुमचा आमचा जो प्रवास आहे तो शून्यापासून शून्यापर्यंतचाच आहे. आणि ज्यांनी ज्यांनी सासंजी शून्यापासून ते शून्यापर्यंतचा प्रवास केला त्यांनी कुठे ना कुठे सासनी अध्यात्मामध्ये प्रगती किंवा अध्यात्मामध्ये विकास केला. अध्यात्मामध्ये प्रगती करणं किंवा अध्यात्मामध्ये विकास करणं म्हणजे सासनी खूप अशी मानसंपदा मिळवणं नाही, तर अध्यात्मामध्ये प्रगती करणं, विकास करणं म्हणजे मी या अवस्थेपासून दास या अवस्थेकडे जाणं आणि दास या अवस्थेपासून ईश्वरमय अवस्थेला प्राप्त होणं, त्याला कुठे ना कुठे तर अध्यात्मातली विकास किंवा अध्यात्मामधली प्रगती म्हटलं गेलं. ही प्रगती जर कोणी केली तर सासनी शबरीने केली, ही प्रगती जर कोणी केली तर संत तुकोबा रायाने केली, ही प्रगती जर कोणी केली तर संत एकनाथ महाराजांनी केली. म्हणतात की शबरी ज्यावेळेस प्रभू रामचंद्रांना उष्टी बोरं देत होती त्यावेळेस बघणाऱ्या लोकांसाठी सासनी ते चुकीचं होतं, अयोग्य होतं, कारण लोक म्हणत होते की शबरी प्रभू रामचंद्रांना उष्टी बोरं देते, पण सासनी शबरीसाठी काही चुकीचंही नव्हतं, काही बरोबर नव्हतं, कारण ती कुठं ना कुठं विचार शून्यमय अवस्थेला प्राप्त झाली होती. आणि त्याच विचारशून्य अवस्थेमुळे प्रभू रामचंद्रांनी तिच्या त्या उष्टा बोरांना देखील स्वीकारलं. उष्टा बोरांचा अर्थ लावावा तसा लागतो, पण खरा राम मात्र उष्टीच बोरे मागतो.
संत एकनाथ महाराज सासनी तलावातून आंघोळ करून बाहेर येतात, एक व्यक्ती त्यांच्यावरती थुकतो, एकदा नाही दोनदा नाही अनेकदा थुकतो, तरी सुद्धा संत एकनाथ महाराजांनी त्या माणसाचा तिरस्कार केला नाही किंवा त्या माणसाचा द्वेष केला नाही. कारण की मुळात संत एकनाथ महाराज कुठं ना कुठं विचारशून्य अवस्थेला प्राप्त झाले होते. असं म्हणतात की सासनी संत तुकोबारायांना गाढवावरती बसवलं, पूर्ण गावातून धिंड काढली, चेहऱ्यावरती काळीख फासला, गळ्यामध्ये चपलांचे हार घातले, तरी सुद्धा सासीन संत तुकोबारायांनी सासीन त्या गावकऱ्यांचा सासीन द्वेष केला नाही किंवा त्यांचा तीव्र असा सासीनजी त्यांचा तिरस्कारही केला नाही. का? कारण की सासीन संत तुकोबाराया देखील कुठं ना कुठं सासीन विचारशून्य अवस्थेला प्राप्त झाले होते. उत्तम पुरुषाचे उत्तम लक्षण जेथे भेद शून्य मावळला, भेद शून्य झाला तेथे बोध स्थिरावला, विवेक प्रगटला ज्ञानोदय, जिकडे तिकडे पाहावे तिकडे उत्तम दर्शन, दया शांती पूर्ण क्षमांगी, एका जनार्दनी उत्तम हेची व्याप्ती, जेथे मावळती द्वैतात देत. म्हणतात की ज्यावेळेस मनुष्य शासन ह्या विचारशून्यमय अवस्थेला प्राप्त होतो त्यावेळेस कुठे ना कुठे त्याच्या नजरेतून द्वैतात देत संपून जातो, त्याच्या नजरेतून भेद संपून जातो, त्याच्यासाठी फक्त राहतं तर केवळ आणि केवळ ईश्वराचं स्वरूपच. आणि म्हणून म्हणतात की सासनी जर मला ह्या विचारशून्यमय अवस्थेला प्राप्त व्हायचं असेल, मला जर शून्यमय अवस्थेला प्राप्त व्हायचं असेल तर आज गरज आहे ती म्हणजे सासनी त्या प्रथमतः त्या ईश्वराला पाहणं जो मुळात शून्य आहे, जो मुळात पूर्ण आहे. ओम पूर्ण मदाहा पूर्णमिदं पूर्णस्य पूर्ण मादाय पूर्ण मेवाव वशिष्यते. म्हणतात की सासनी जो परमात्मा जो पूर्ण आहे, जो सर्व रूपाने शून्य आहे. If you add whole into whole what remains that is whole, if you take whole out of whole what remains that is whole. म्हणतात की शून्यामधून जरी शून्य काढलं तरी शून्यच राहतं आणि शून्यामध्ये जरी शून्य मिळवलं तरी शून्यच राहतं. असे परमात्माचं स्वरूप आहे. आकार पूजिता निराकार झाले, शून्य बुडाले वायू अणु, शून्याचे ते मूळ शून्य फळ आले, ओंकार झाले म्हणते ते, नाही डाळ मूळ आणि याती कोळ, वटेश्वर चांगा झाला निर्मूळ. आणि म्हणून चांगदेव महाराज म्हणाले की असा ईश्वर जो मुळातच शासन शून्य रूप आहे, अशा ईश्वराला प्राप्त केल्यानंतर आज मी देखील शून्य रूप झालो, आज मी देखील त्या विचार शून्यमय अवस्थेला प्राप्त झालो. आणि म्हणून दासने जिथून सुरुवात केली होती की जर मला माझ्या अध्यात्मामध्ये, मला माझ्या भक्तीमध्ये जर प्रगती करायची असेल तर आज नितांत गरज आहे ती म्हणजे सासनीची विचार शून्य अवस्थेला जाण्याची. आणि विचार शून्य अवस्थेला जाण्याकरिता आज गरज आहे ती म्हणजे विचार सासनी शून्यमय ईश्वराला प्राप्त करण्याची. आणि आज संत निरंकारी मिशन तुम्हाला त्या शून्यमय ईश्वराशी सासन प्राप्ती करून देतं. आज हा ठिकाणी जो हा कार्यक्रमाचा सासन जो आयोजन नियोजन प्रयोजन केले गेलं आहे हे केवळ आणि केवळ एकाच कार्यासाठी की सासन ज्या ईश्वराची आम्ही पूजा अर्चना करतो त्या ईश्वराची प्राप्ती करावी. वास्तविक पाहायला गेलं तर सासन संत निरंकारी मिशन जगाच्या पाठीवरती ईश्वराची प्राप्ती करून देतं देतं, ह्यात काही नवल नाहीये. पण सासन संत निरंकारी मिशन विषयी जितकं सांगावं तितकं कमी आहे. संत निरंकारी मिशन हे सासी एकमेव असं मिशन आहे ज्या मिशनमधून सासी 14 लाख युनिटपेक्षाही जर जास्त ब्लड डोनेट कुठून झालं असेल तर ते संत निरंकारी मिशनमधून. वृक्षारोपण ह्या संकल्पनेच्या माध्यमातून जगभरामध्ये जर सर्वात जास्त वृक्षारोपण कुठून झालं असेल तर त्या संत निरंकारी मिशनमधून. आज प्रोजेक्ट अमृतच्या माध्यमातून अशुद्ध पाण्याला शुद्ध करण्याचं कार्य जर कोणी केलं असेल तर ते संत निरंकारी मिशननी. सासनी संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या माध्यमातून गोरगरिबांसाठी शिक्षणाची, रुग्णालयाची व्यवस्था जर कोणी केली तर ते Sant Nirankari mission. Sant Nirankari Mission is the mission who got responsibility towards government, society, environment and towards humanity. So please do come and be the part of Sant Nirankari Mission and get that formless God and be the formless. कदाचित काही लोकांना असं वाटेल की आज इतकी वर्ष केल्यानंतर सासनीच्या निरंकारी मिशनमध्ये जाऊन माताजींचं ज्ञान घेणं कदाचित आमच्या जीवनातील सर्वात मोठी चूक असेल. एक चूक म्हणून मिशनमध्ये या. ही चूक चूक नसून तुमच्या जीवनातील सर्वात मोठी.